तर त्यासाठीच मी आज तुमच्यासोबत मंगळसूत्राचं कलेक्शन घेऊन आले. नमस्कार, मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तर सगळ्यांना मला सगळ्यात अगोदर thank you so much म्हणायचं आहे, कारण का तुमच्या सगळ्यांच्या जे प्रेम आहे मला भेटलेलं ते खूप माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कारण का माझं आता तुम्ही पाहतच असाल की माझ्या चॅनल म्हणजे मी दोन वर्ष झालं चॅनलवरती मेहनत करते, पण जसं मला सक्सेस पाहिजे तसं मिळत नव्हतं. पण आत्ता ह्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये इतकं छान असं मला सगळं असं व्ह्यूज वगैरे सगळं छान येत आहे. आणि माझ्या एक मेन म्हणजे एक हजार सबस्क्रायबर्सचा जो क्रायटेरिया असतो यूट्यूबवरती की आपण एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करावे लागतात चॅनल मॉनिटाईजसाठी आणि चार हजार तास वॉच टाईम. तर त्यातलं माझं एक हजार सबस्क्रायबर्स पण पूर्ण झालेले आहेत आणि लवकरच चार हजार तास वॉच टाईम पण पूर्ण होणार होणार आहे. म्हणजे खूप जवळ आहे मी त्याच्या, आता होईलच तशी मी जेव्हा होईल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेलच. पण म्हटलं आत्तापर्यंतचे जे मला सक्सेस भेटले त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांना thank you म्हणावं. तर सग त्यासाठी सगळ्यांना thank you so much. आणि महाराजांची कृपा तर आहेच. तर मग मी म्हटलं तुमच्यासोबत एक मंगळसूत्राचं कलेक्शन शेअर करते करावं आज. त्यासाठीच मी आज तुमच्यासोबत मंगळसूत्राचं कलेक्शन घेऊन आले. म्हणजे माझ्याकडे जे काही आहेत मंगळसूत्र तर त्याचं कलेक्शन काही काही जर जे खराब झालेत, काही डिस्कार्ड पण केलेले आहेत, पण मग मी त्याचे फोटोज इथे लावून देईल की नाही का, हे सुद्धा माझ्याकडे होते. आणि काही काही तर म्हणजे माझे तीन कपाट आहेत, त्यात सगळं मी एकटीचं सामान आहे म्हणून काही इकडं काही तिकडं असं होऊन गेलेलं आहे. जेवढे मला आत्ता अवेलेबल झालेत मी तेवढे घेतलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि हा स्टॅच्यू आहे, याच्यावरती मी मंगळसूत्र तुम्हाला दाखवणार आहे. हा माझ्याकडे आहे, माझ्या माझा रेंटल ज्वेलरीचा पण बिझनेस आहे, त्यामुळे माझ्याकडे स्टॅच्यू आहे. ब्रायडल वगैरेचे रेंटल ज्वेलरी मी देत असते, तर त्यामुळे मग ह्या स्टॅच्यूवरती मी मंगळसूत्र तुम्हाला एक एक करून घालून दाखवते. तर सगळ्यात पहिलं मंगळसूत्र आहे हे, हे शॉर्ट गंठण आहे, म्हणजे आपण मिनी गंठण जे म्हणतो त्या पद्धतीने आहे, पण याची हाईट थोडी जास्त आहे. शॉर्ट गंठण म्हणजे असे इथपर्यंत येतं घातल्यानंतर आणि छान दिसतं. वन ग्रामचं आहे हे. हे पण माझ्याकडेच सेलसाठी होते, तर त्यातलंच मी एक पीस माझ्या स्वतःसाठी ठेवून घेतलेला आहे आणि मला हे खूप जास्त आवडलं आहे. तर हे अशा पद्धतीने आहे, छान दिसतो याचा पण लुक. टेम्पल ज्वेलरीमध्ये आहे हे आणि वन ग्राम मॅट फिनिशमध्ये आहे, तर सुंदर दिसतो. कोणत्याही काठपदर साडी, ट्रेडिशनल साडी किंवा नऊवारी कशावर सुद्धा हे उठून दिसतं. इव्हन पार्टीवेअर साड्यांवर सुद्धा हे छान दिसतं. सिंगल एक घातलं तरी चालतं किंवा याच्या खालीच माझ्याकडं सेम याच्याच ह्याचं दुसरं पण आहे, ते पण दाखवते. तर हे आहे ते दुसरं मंगळसूत्र. हे आपण एक एकमेकांसोबत पेअरअप करून पण घालू शकतो किंवा सिंगल सिंगल घातले तरी याचा लुक छान येतो. आणि ह्या पळ्यांवरती खाली पेंडंटचं सुद्धा माझ्याकडे एक आहे. पळ्यांवरती पळ्यांना जर नसतील घालायच्या तर पेंडंटचं पण आपण घालू शकतो. तर हे पण वन ग्रामचंच आहे आणि हे पण माझ्याकडे सेलसाठीच होतं, पण हे पण यातलं मी एक स्वतःसाठी ठेवलेलं आहे. आणि आता हे पेंडंटचं पण दाखवते याच्यासोबत मी पेअरअप करून. तर हे आहे पेंडंटचं मंगळसूत्र. हे याच्यासोबत सुंदर दिसतं, पेअरअप करून घातलं तर छान दिसतं. आणि सिंगल एक हे आणि फक्त झुमके जरी घातले तरी खूप छान लुक दिसतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे बघा, सिंगल पण घातलं तरी सुंदर दिसतं आणि पेंडंटची डिझाईन तर इतकी सुंदर आहे ना हे. हे पण माझ्याकडेच होतं सेलसाठी, तर मी हे पण यातलं पण एक मी घेतलं आणि छान दिसतं हे ट्रेडिशनलवर पण आणि रेग्युलरसुद्धा सिम्पल साड्यांवरती हा हे एक घ घातलं ना तर लुक खूप छान दिसतो. तर हे अशा पद्धतीने आहे. तर नेक्स्ट मंगळसूत्र आहे हे. जेव्हा वन ग्रामची फॅशन नवीन निघाली होती, म्हणजे चार वर्षांपूर्वी दोन हजार वीस एकोणीस वीसच्या दरम्यान, तर तेव्हा मी हे घेतलं होतं. आणि ह्याचा पूर्ण सेटच आहे माझ्याकडे, वर मधलं पण आहे जे शाही हार असतो आणि वरचं चोकर, तर त्याच्यावरचं पण चोकर आहे आणि याच्यावरचं पण. मी सध्या फक्त मंगळसूत्राचाच व्हिडिओ करते म्हणून फक्त मंगळसूत्राच हे केलं आहे. आणि याची ना थोडीशी पॉलिश डाऊन झाली, पण याला मी आता सा पॉलिश करून घेईल. तर हा पण छान दिसते, ह्याचा पण लुक खूप सुंदर दिसतो. मी साईडला फोटो लावून देईल की याचा लुक कसा दिसतोय ते. आणि हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे. हे पण घातल्यावर एकदम रिच लुक येतो, एकदम ते आगरी वगैरे नसतात का ते त्यांच्यासारखं आहे. हे मोठं आहे. त्यानंतर आहे हे सिम्पल असं, हे पण वन ग्राम मॅट फिनिशमध्येच आहे.
आणि हे पण दिसायला खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर, खूप छान लुक येतो. आणि हाईट म्हणजे भरपूर आहे याला आणि लॉंग हाईटची सध्या फॅशन आहे. लॉंग हाईटचे मंगळसूत्राचे सध्या खूप ट्रेंड आहे की नाही का, पूर्ण असं एक सिंगल घालायचं लॉंगमध्ये. याच्यावरती ना इयरिंग्स पण आलेले आहेत आणि हे पण वन ग्राम मॅट फिनिश आणि हे पण माझ्याकडेच होतं सेलसाठी, तर मला हे फार आवडलं, तर मग हे पण मी एक ठेवलेलं आहे. आणि आणि त्यानंतर आहे हे मंगळसूत्र. तर हे भरपूर दिवसांचं आहे, म्हणजे मे बी याला पण दोन तीन वर्ष झाले असतील आणि मी हे बऱ्याच वेळा घालते, तर याचा पण लुक खूप सुंदर होतं. अगदी अडीचशे रुपयांचंच घेतलं होतं मी, हे बीडमधून घेतलेलं आहे. तर खूप सुंदर लुक येतो आणि एकदम म्हणजे सोन्यासारखंच वाटतं हे घातल्यानंतर, असं वाटतच नाही नकली. आणि बरेच जण फसतात सुद्धा की नाही का हे सोन्याचं, सॉरी मी हे उलटं घातलं, बरेच जण फसतात की हे सोन्याचं आहे की काय, तर इतका सुंदर लुक येतो ह्याला. आणि या ठिकाणी तुम्ही याच्या पेंडंटची पण डिझाईन पाहू शकता, अगदी सोन्यासारखी डिझाईन आहे, खूप सुंदर वाटते घातल्यानंतर, खूप छान लुक येतो याचा पण. आणि सिंगल सिंगल घातले तरी छान दिसतात हे, याच्यावरती से आपलं मिनी गंठण वगैरे असतंच, तर सुंदर येतो याचा पण लुक. या ठिकाणी जाऊन पाहू शकता. त्यानंतर आहे हे वालं, तर हे पळ्यांचं आहे, दोन पळ्या आहेत त्याला आणि हे सुद्धा अगदी सोन्यासारखं वाटतं घातल्यानंतर आणि खूप छान. डेलीला म्हणजे आपल्याला साधं कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तरी आपण हे घातलं तर खूप छान लुक येतो याचा. आणि हे पण मी फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला घेतलं होतं बीडमधून. आणि हे पण मी दोन ते तीन वर्ष झालं सलग वापरते, तरी याचा कसलाच कलर पण नाही गेला आणि सोनंसुद्धा कफी म्हणजे सेम सोन्यासारखंच वाटतंय हे. आणि खूप जण याला पण फसतात की हे सोन्याचं आहे की काय, तर खूप छान वाटतं हे पण आणि मला फार आवडतं हे. पळ्या पण याच्या स्पेशली खूप छान आहेत, अशा मोठ्या मोठ्या पळ्या आहेत, छान दिसतात घातल्यानंतर. त्यानंतर आहे हे, हे तुम्ही माझ्या लास्ट जे यात्रेचा ब्लॉग होता त्यामध्ये पाहिलंच असेल. हे मी यात्रेतून खरेदी केलेलं होतं ह्यास रिसेंटली, अजून तर मी हे घातलं पण नाही, तर छान आहे, मला फार आवडलं म्हणून घेतलं. फक्त दीडशे रुपयांचं हे मंगळसूत्र आहे, खूप सुंदर दिसतं, याचा पण लुक छान येतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर नेक्स्ट आहे हे, हे ऑक्सिडाईजमध्ये आहे. जेव्हा ऑक्सिडाईजचं खूप ट्रेंड निघालं होतं दोन हजार मे बी एकवीस एकवीसच्या दरम्यान, एकवीस नाही बा एकवीस बावीस एकवीसच्याच संक्रांतीच्या वेळेस मी जेव्हा ब्लॅक साडी वगैरेचं ते लुक केलं होतं सिल्वरचं, त्यावेळेला मी हे घेतलेलं आहे. हे पण खूप सुंदर वाटतं आणि हे तर फक्त शंभर रुपयाचं आहे मे बी. हे कापड बाजारातून नगरमधून घेतलं होतं. तर हे पण छान वाटतंय घातल्यानंतर. आणि ऑक्सिडाईजच नाही तर ग्रे, व्हाईट कोणत्याही साड्यांवर, ब्लॅक साड्यांवर घातलं तर सुंदर लुक येतो ह्या गळ्यातल्याचा. तर त्यानंतर आहे हे, हे पण ऑक्सिडाईजच आहे आणि याचं पेंडंट स्पेशली मला खूप जास्त आवडतं. खूप सुंदर लुक येतो, असा मोर आहे आणि त्याच्या पिसाऱ्यावर ते असे प गुलाबी कलरचे कुंदन चिटकवलेलं आहेत. खूप सुंदर लुक येतो याचा. आणि हे तर मी फक्त मला सेवन्टी फाय रुपीजलाच पडलेलं आहे. म्हणजे मी आणि माझ्या बहिणीने दोघींनी मिळून घेतलं होतं बार्गेनिंग करून त्यांच्याकडनं. त्यांनी शंभर रुपये प्राईस सांगितली होती, आम्ही दीडशेत दोन घेतले होते. तिच्याकडे पण सेम आहे आणि असं सुंदर दिसतं हे कोणत्याही ब्लॅक साडीवर, व्हाईट साडीवर, ग्रे साडीवरती छान दिसतं. आणि मा मला फार आवडतं. आणि ब्लॅक साड्या माझ्याकडे खूप जास्त आहेत, ब्लॅक म्हणा व्हाईट म्हणा, त्याच्यामुळं मग हे मॅच होऊन जातं आणि छान दिसतात हे असे पद्धतीचे ऑक्सिडाईजचे पण गळ्यातले. आणि मला हे पेंडंटसाठी स्पेशली मी हे घेतलं होतं गळ्यातलं. तर आहे हे नथीचं. हे पण मी जेव्हा संक्रांतीला एका ब्लॅक साडीचा लुक केला होता, तिथे मी फोटो लावून देईन सा साईडला, तर त्यावेळेला मी हे ऑनलाईन मागवलं होतं. तर आता याची मला प्राईज लक्षात नाही आहे कितीला मागवलं होतं, पण खूप सुंदर लुक येतो याच्याच बरोबर याचे कानातले आणि इथं बु बुगड्या पण आलेल्या आहेत वरती घालायच्या, तर खूप सुंदर प्रेसच्या. तर छान बसलं होतं मला, मे बी एकशे वीस असं काहीतरीला बसलं होतं मला तो सेट. मला एक्झॅक्ट आठवत नाही, दीडशे, एकशे वीस, एकशे साठ असं काहीतरी असेल. तर छान आलं होतं हे पण. संक्रांतीला घातलं होतं मी. तर साईडला फोटो तुम्हाला दिसतच असेल. तर किती सुंदर वाटतंय हे आणि घातल्यावर पण याचा लुक खूप छान दिसतो. त्यानंतर मागे कॉपरचं खूप ट्रेंड निघालं होतं, तर त्यावेळेला मी हे ऑनलाईनच मागवलेले. तर छान वाटतं हे पण, सुंदर दिसतं. अजून याची पॉलिश वगैरे काही नाही, याला पण ती दोन तीन चार वर्ष झाले आणि सुंदर दिसतंय हे पण. आणि हे पण मे बी एकशे साठ असं काहीतरी मागवलं होतं मी, मीशोवरूनच मागवलेलं आहे. आणि याचा लुक पण छान, याच्यावरती इयरिंग्स पण आल्या होत्या, तर सुंदर दिसतं हे पण. आणि कॉपरमध्ये पण म्हणजे कोणत्या साड्यांवरती कॉपर वगैरे बॉर्डर असेल तर त्याच्यात हे घातलं तर खूप छान दिसतं. आणि अशा रेग्युलर डेलीच्या अशा आत्ता मी घातली अशा साड्यांवरती सुद्धा हे खूप छान असं उठून दिसतं आणि छान दिसतं. पार्टीवेअर पण सुंदर दिसतं पार्टीवेअर साड्यांवरती सुद्धा. आणि त्यानंतर आहे परत कॉपरचंच, तर तर हे आहे, हे मी फक्त पन्नास रुपयांना <laughs> आपल्या नगरच्या कापड बाजारातून घेतलं होतं. जे हाता हातावरती असे घेऊन येतात पा विकायला, त्यांच्याकडनं घेतलेलं आहे हे. फक्त पन्नास रुपयाचं घेतलं होतं तेव्हा पण.
हे खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर आणि एकदम सिम्पल लुक. जेव्हा आपल्याला एकदम सिम्पल लुक पाहिजे असतं तेव्हा हे पूर्ण प्लेन पोत आणि खाली फक्त हे पेंडंट कॉपरचं खूप भारी दिसतं घातल्यावर. माझ्याकडे जर ज्याचे ज्याचे फोटोज अवेलेबल होतील, समजा मी घातलेले आहेत असे फोटोज जर मला सापडले तर मी साईडला लावून देईल. आणि आता त्यानंतर आहे हे हे जे तुम्ही आत्ता पाहिलंच माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये यात्रेच्या शॉपिंगच्या, हे पण खूप सुंदर वाटतं. मी अजून याला घातलेलं नाही आहे, पण मला फार आवडलं आहे. हे घातल्यावरती मी याचा फोटो शेअर करेल तुमच्यासोबत. आणि हे पण फक्त शंभर रुपयांचं आहे, तर छान दिसतं हे. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पण पहा, यात्रेमध्ये मी काय काय शॉपिंग केली तर हे त्यामध्ये आहे. तर हे पण सुंदर दिसतं. मला ह्याचं पण पेंडंट खूप जास्त आवडलं आणि भारी दिसतंय हे. आणि त्यानंतर आता मी मिनी जे माझे छोटे छोटे आहेत तसे बरेचसे मी जे वापरून डिस्कार्ड करून टाकले, पण त्याचं काही मी <laughs> आता ते राहिलेच नाहीत, मग व्हिडिओ तरी कसा दाखवेल. जर मला फोटोज सापडले तर मग मी फोटोज अटॅच करून देईल. तर त्या म्हणजे मी आता मिनीवाले जे जे आहेत माझ्याकडे ते ते दाखवते तुम्हाला. तर स सगळ्यात अगोदर हे, अरे हे आहे, हे ट्रिपल लेअरचं आहे आणि हे पण मे बी वन ग्राममध्येच आहे. मा हे माझ्या जी श्रीगोंद्यावाली बहीण आहे तिनं आणलेलं आहे त्यांच्या इकडनं. तर मे बी याचं ना असं घोळ झाला आहे काहीतरी. हां, असं ट्रिपलचं आहे, खूप सुंदर दिसतं. याचे हे जे आहेत हे असे हलतात, कुठेही असं असं जात जातात, भारी वाटतं. ड्रेसवर वगैरे छान दिसतात. आणि सेम त्याच पॅटर्नमध्ये हे आहे. आणि हे तर माझ्याकडे सेलसाठी होते. तर हां, हे अशा पद्धतीचं आहे. खूप याच्या मागं ट्रेंड निघाला होता की असं सिंगल डबल लेअरचे. हे पण मिनीमध्येच आहे. आणि याच्यावरती ना हा सेट होता, याच्यावरती हँड मंगळसूत्र पण अशा पद्धतीचं आलेलं आहे. हँड मंगळसूत्र या सेट आहे, तर खूप सुंदर वाटतं हे ड्रेसवर वगैरे घातलं तर. नुसतं हँड मंगळसूत्र म्हणजे ब्रेसलेट टाईप अशा पद्धतीचा हा सेट आहे. हँड मंगळसूत्र आणि मिनी गंठन टाईप असलं मिनी मंगळसूत्र, तर खूप सुंदर दिसतो याचा पण लुक. ड्रेसवर वर वरती वगैरे ब्रेसलेट टाईप एक एक हातात हे घातलं आणि गळ्यात हे घातलं तर खूप छान दिसतो. तर माझ्याकडे याचा फोटो असेल मे बी, तर मी तो साईडला चिटकून देईल आणि नाही सापडला तर सो सॉरी. <laughs> तर त्यानंतर हे आहे, जे जेव्हा मी एक संक्रांतीला महाराष्ट्रीयन लुक केला होता पूर्ण, म्हणजे त्या जो सर पुतळा हार वगैरे ते असतं त्यामध्ये मी हे घातलं होतं. आणि याच्याबरोबर मी खूप असं मोठं पण होतं माझ्याकडे, तर ते पण माझं सध्या खराब झालं म्हणून मी ते नाही दाखवते. त्याचं पण मी सगळं पूर्ण फोटो डिटेल फोटो लावून देईल. तर हे अशा पद्धतीचं आहे. याला मे बी अक्कासाहेब काहीतरी असं म्हणतात, अक्कासाहेब डोरला. तर हे पण मी बीडमधूनच घेतलं होतं, फक्त पन्नास रुपयाचं आहे आणि खूप छान दिसतं हे पण घातल्यावर. सिंगल जरी घातलं ना आपण तरी छान दिसतं. आणि त्यानंतर आहे हे नथीचं. तर हे सुद्धा मी कापड बाजारातूनच घेतलं होतं. तेव्हा नथीच्या गळ्यातल्यांची खूप फॅशन निघाली होती <laughs> तेव्हा घेतलं होतं हे. तर हे प्रॉपर मोठी नथ आहे आणि त्याला ब्लॅक कलरचे असे हे आहे पोत लावलेली आहे, तर सुंदर दिसते हे पण घातल्यानंतर. आणि नथीचे माझ्याकडे दोन आहेत, एक ऑक्सिडाईजमध्ये आहे आणि एक हे प्रॉपर महाराष्ट्रीयन नथ असते तर त्या पद्धतीचं आहे. तर हे अशा पद्धतीचं आहे. आणि हे आहे लास्ट. <laughs> तर हे इमिटेशन नाही आहे, तर हे चांदीचं आहे. तर मिनी गंठन ड्रेसवर वगैरे मी हे घालत असते आणि छान दिसतात हे घातल्यावर पण. आणि एक दिवस मी माझ्या पूर्ण सोन्याच्या ज्वेलरीचं कलेक्शन करेल तेव्हा मग मी सोन्याचं दाखवेल. तर हे आहे चांदीचं, ह्याच्यासोबत सॉरी हे ड्रेससोबत पेअर पेअर करा पेअरअप केल्यावर छान दिसतं. म्हणजे ड्रेसवर वरती घातल्यावर किंवा साडीवर पण डेलीला मी हे घालत असते तर छान दिसतं. ह्याला असं इन्फिनिटीचं साईन आहे आणि मध्ये हार्ट शेप आहे, खूप सुंदर दिसतं. आणि हजार रुपयाचं आहे फक्त हे. आणि चांदीचं असल्यामुळे भा म्हणजे महाग आहे थोडं, पण छान दिसतं. आणि त्यानंतर आहे हे अशा पद्धतीचे जे एक एक मण्याची फॅशन निघाली होती जान्हवीची, त्यावेळेला हे तीन होते माझ्याकडे. तर मी हे असं त्याचं हे काढून घेतलं आहे. मी सिंगल सिंगल ह्याला वापरून टाकलं, तर एक मी वापरलं ते खूप खराब झालं म्हणून ते फेकून दिलेलं आहे. आणि हे दोन राहिलेत, पण आता सेम सेम कसं वापरणार म्हणून हे राहिले, जेव्हा वाटेल कधी तर घालत असते. आणि हे अशा पद्धतीचं होतं माझं छोट्या मोठ्या मंगळसूत्रांचं कलेक्शन. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.